विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी उद्धव ठाकरेंबद्दल मोठं वक्तव्य केलं आहे. महाविकास आघाडी 2019 मध्ये स्थापन झाली असली तरी सभागृहात काँग्रेस राष्ट्रवादीची युती त्याआधी सुरू झाली होती. काही मुद्द्यांवर काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या भूमिकेला पाठिंबा देण्याची सूचना आम्हाला मिळायची असं गोऱ्हे म्हणाल्या. आवडीचे खाणे, राजकीय ताणेबाणे या ABP माझाच्या विशेष कार्यक्रमात त्या बोलत होत्या.
जर त्रिशंकू परिस्थिती आली तर आपण भाजपला वेठीस धरायचं किंवा त्यांच्याशी बार्गेन पॉवर वाढवायची, हा फॉर्म्युला प्रशांत किशोर जेव्हा कामाला लावतं इथं त्यावेळेला ठरलं होतं. असे तुमचे नेते काही म्हणाले आहेत किंवा उद्धव ठाकरेंसोबतचे नेते म्हणाले आहेत की खरोखरची स्थिती होती त्यावेळेला की असं काय झालं तर आपण भाजपला बार्गेन त्यांच्यासोबत करायचं म्हणून.
कधी 2019ला
2019च्या निवडणुकींच्या आधी हे ठरलं होतं की जर त्रिशंकू किंवा क्लिअर मॅन्डेट नसेल तर आपण आपला वेगळा विचार करायचा.
तशी चर्चा होती, पण महाविकास आघाडीच्या बरोबर विधिमंडळामध्ये अनेक वर्ष, 3-4 वर्ष काही प्रश्न समान पद्धतीने मांडले जात होते, हे पण खरं आहे. म्हणजे NCP मांडायची, काँग्रेस मांडायचं आणि Shivsena चे जे मंत्री नाही आहेत ते आमदार म्हणजे सुनील प्रभू विधानसभेत मांडायचे आणि विधान परिषदेत मी आणि अनिल परब मांडायचो. उदाहरणार्थ उत्तर प्रदेशमध्ये कर्जमाफी झाली त्याच्यासारखा मुद्दा असेल किंवा दुसरे काही अन्य विधेयकांबद्दलचे मुद्दे असतील, विधिमंडळामध्ये ऑलरेडी ती युती झालेलीच होती.
म्हणजे हे आधीपासून ठरलं होतं तुम्ही म्हणता, दिसत होतं बॅकडोअरमध्ये.
ठरलं म्हणण्यापेक्षा एक काय दिसत होतं की बाकी आमचे जे 12 मंत्री होते त्यांना सातत्याने प्रेशर होतं, त्यामुळे ते खिशात राजीनामे ठेवून फिरत होते. त्यामुळे त्या 12 राजीनाम्यांना सांभाळण्याचं काम एका बाजूला उद्धव साहेबांना करायला लागत होतं. एका बाजूला उद्धव साहेब CMship घेतील असं कोणाला वाटलंच नव्हतं. अशी अनेकांची आणि म्हणजे माझी अपेक्षा होती की ते CM झाले की फार लोकाभिमुख आणि सगळे प्रश्न जे जे ते सांगत होते ते संवेदनशील पद्धतीने लोकांच्या बरोबर काम करतील. पण उलटं असं झालं की अधिकाऱ्यांच्या वरती अवलंबून राहणं आणि Shivsena चे पदाधिकारी जे आहेत त्यांना जे राजकीय प्रतिष्ठा किंवा सामाजिक त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मुख्यमंत्री आमच्याबरोबर आहे असं जे एक अभिमान किंवा समाधान मिळावं लागतं ते पूर्ण बंद झालं. जेव्हा निधी मिळत नाही असं आमदारांनी सांगितलं त्यावेळेला साहेबांनी भेट घेऊन 2-3 मीटिंग घेतल्या, सांगितलं याच्या सचिवांना की यांना निधी द्या, पण त्या संदर्भामध्ये कुठल्याही सूचना वरून म्हणजे अजितदादांकडून न आल्याने त्याची अंमलबजावणीच झाली नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.